नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
बालमटाकळी टाळ मृदुंगाच्या गजरात शिवजयंती साजरी. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास महंत श्रीराम महाराज झिंजुर्गे यांनी केले अभिवादन. भगवान विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घडवले अनोखे दर्शन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शेवगाव तालुक्यासह गावागावात मोठ्या भक्तिभावानं व उत्साहात साजरी करण्यात आली. बालमटाकळी येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं टाळ मृदुंगाच्या गजरात महंत श्रीराम महाराज झिंजुर्के, साध्वी शीतलताई देशमुख, राहुल महाराज गरड, रामेश्वर महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रतिमेची गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिभावानं मिरवणूक काढण्यात आली. श्री भगवान विद्यालयाच्या तसेच गुरुकुल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देखील मनोरंजनात्मक कार्यक्रमातून ग्रामस्थांची मने जिंकली. आकाशाला गवसणी घालणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा निनाद व आसमंतात दुमदुमणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं वातावरण जणू भगवेमय झाले होते. बालमटाकळी येथील अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवाजी महाराजांच्या आरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
जोरात टाळ्या वाजा. ही जी आपली तरुण मुलं आज या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर हे टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये शिवजयंती साजरी होण्याची बालमटाकळीमध्ये पहिली वेळ आहे. माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यामध्ये नाही, जिल्ह्यामध्ये असा शिवजयंती उत्सव कुठेही साजरा झाला नसेल. असा आगळा वेगळा आदर्श शिवजयंती उत्सव बालमटाकळी गावामध्ये साजरा होत आहे. निश्चितपणे सर्व ग्रामस्थांना, सर्व आमच्या वडीलधारी मंडळींना सर्वांचे डोळ्याचे पारणे फेडेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. जे आयोजक आहेत शिवजयंतीचे त्यांना धन्यवाद देईल की निश्चितपणे वेगळ्या पद्धतीने आमच्या युवकांनी शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये आपल्या गावची जी वाटचाल आहे, ती जी आपली गोपालकृष्ण जन्म शताब्दी सोहळा आहे, त्या वाटचालीच्या दृष्टीनं हे पाऊल आहे आणि ही सुरुवात आहे. संपूर्ण गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी याचं कौतुक केलेलं आहे आणि तरुणांना एक संस्कार, चांगले तरुण पिढीवर एक चांगला आदर्श, चांगले संस्कार या निमित्ताने घडत आहे. 8 ते 10 वर्षाच्या बालकापासून तर 30 ते 35 वर्षाच्या युवकापर्यंत शेकडो मुलं या ठिकाणी तयार झालेले आहेत. सर्वांना सकाळी 8 वाजल्यापासून ही मुलं 12 वाजेपर्यंत 4 तास या ठिकाणी पावले त्या ठिकाणी खेळत आहेत. गावामध्ये अतिशय उत्साहानं हा शिवजयंती सोहळा साजरा केला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्व हायस्कूलचे, विशेषतः भगवान विद्यालय असेल, इंग्लिश मीडियम स्कूल असेल, ज्यांनी ज्यांनी या शिवजन्म उत्सवामध्ये सहभाग घेतला त्या सर्व युवकांना, सर्व शिक्षकांना, सर्वांना मनापासून धन्यवाद.
प्रतिनिधी इसाक शेख, ahilyanagar, शेवगाव.